नांदेड येथे शिवसेना (उबाठा ) गटाचे जिल्हाप्रमुख बबनराव बारसे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. सविस्तर बातमी अशी की शिवसेना जिल्हाप्रमुख बबनराव बारसे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा नांदेड येथे सौभद्र मंगल कार्यालयात संपन्न झाला. याप्रसंगी एकशे आठ वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य मठ वसमतकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, बाजार समितीचे संचालक भगवानराव पाटील आलेगावकर, राष्ट्रवादीचे शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर सुनील कदम, जिल्हाप्रमुख प्रमोद खेडकर, सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील कोकाटे, यशपाल भिंगे, धोंडू पाटील, डॉक्टर मनोज भंडारी, महेश खेडकर, प्रकाश मारावार, उद्योजक अनिल शेटकार, गणेश तांदलापूरकर, बाळासाहेब देशमुख, युवा सेना जिल्हाप्रमुख गजानन कदम, रवी नागरगोजे, पिंटू पाटील वासरीकर, डॉक्टर बालाजी पेनूरकर, सुनील पाटील, बळवंत तेलंग, ॲडव्होकेट श्याम बंग, पिंटू सुनपे, विजय बगाटे, नवनाथ जोगदंड, त्याचबरोबर मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
यांचा जिल्हा शिवसेनाचे जे जिल्हा प्रमुख आहेत बबन बारसे साहेबांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
खऱ्या अर्थानं आज शिवसेनेचा ढाण्या वाघ आणि नांदेड जिल्ह्याचा डॅशिंग जिल्हा प्रमुख, शाखा प्रमुख ते जिल्हा प्रमुख आणि मार्केट कमिटी संचालक, जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच असा प्रवास करत असताना खऱ्या अर्थानं वंदनीय शिवसेना प्रमुखाचा पाईक आणि उद्धवजींचा लाडका शिवसैनिक बबनरावजी बारसे यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. आणि आपण सर्वजण पाहतात की खऱ्या शिवसैनिकांनी जर काही चांगलं काम केलं आणि बाळासाहेबांच्या विचाराशी काम केलं, उद्धव साहेबांच्या एकनिष्ठेशी काम केलं तर हा नांदेड जिल्ह्यातला शिवसैनिक या ही जनता त्यांना डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही, याचं प्रतीक आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण पाहता सर्वजण. आज हे पूर्ण सभागृह गचागच भरून गेलेलं आहे आणि खालीसुद्धा हजारोच्या संख्येने लोक वाट पाहत आहेत की ते केव्हा बाहेर येतात. मंगल कार्यालय पूर्ण जाम झालेलं आहे, एवढी पब्लिक आज त्यांना आशीर्वादाचा वर्षाव करण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने एकनिष्ठ आणि निष्ठावंत जिल्हा प्रमुख आणि डॅशिंग जिल्हा प्रमुख बबन बारसे आज यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी हा जनसमुदाय लाखोचा आलेला आहे या ठिकाणी. आणि मी आज केदारनाथ चरणी प्रार्थना करतो की आज जिल्हाप्रमुख बबनरावजी बारसे यांच्या इच्छा आकांक्षा केदारनाथ पूर्ण करो, शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने पूर्ण होत हीच मी प्रार्थना करतो. आणि जिल्हाप्रमुख बबनरावजी बारसे यांना सर्वांच्या वतीनं खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने आज या ठिकाणी साजरा करणं या ठिकाणी चालू आहे. आणि अन्नदान वाटपाचा कार्यक्रम वृद्धाश्रमामध्ये आहे, वर अन्नदानाचा कार्यक्रम आहे, फळ वाटपाचा कार्यक्रम आहे, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे, बरेच विविध कार्यक्रम आहेत. त्या कार्यक्रमाने आज आम्ही या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करतोय. आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे नांदेड जिल्ह्याचे एकनिष्ठ निष्ठावंत डॅशिंग जिल्हा प्रमुख यांच्या उद्धव साहेबांच्या आशीर्वादानं भविष्यात इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही आम्ही उद्धव साहेबांना पण सुद्धा विनंती करतो की त्यांना आशीर्वाद द्यावा आणि जनतेचा आशीर्वाद आहे त्यांच्या पाठीशी. आम्हाला डॅशिंग जिल्हा प्रमुख लाभला हे सुद्धा आम्हाला खूप या ठिकाणी आनंद आहे, म्हणून आम्ही त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.